मला दोन ते तीन वर्षापासून अपचन आणि पोट फुगण्याचा प्रॉब्लेम होता. बरेच ट्रीटमेंट केली पण काही फरक पडत नव्हता. विरेचन झाल्याच्या नंतर एक सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला आणि त्यानंतर एक दोन ते तीन महिन्यामध्ये शंभर टक्के फरक पडला. नमस्कार, माझं नाव दत्तू शिवाजी तडाखे. मी राहणार सिडको मोरवाडी गाव. मला दोन ते तीन वर्षापासून अपचन आणि पोट फुगण्याचा प्रॉब्लेम होता. मी बरेच ॲलोपॅथिक आणि होमिओपॅथिक बरेच ट्रीटमेंट केली पण काही फरक पडत नव्हता. एक दिवस फेसबुकवर मी रोहाती आयुर्वेदची ॲड बघितली आणि त्यानंतर मी इथे आलो. त्यानंतर पहिले पंधरा दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि त्यानंतर विरेचन करायला लावलं. विरेचन झाल्याच्या नंतर एक सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला आणि त्यानंतर एक दोन ते तीन महिन्यामध्ये शंभर टक्के फरक पडला. तर इथला जो स्टाफचा जो अनुभव आहे तो खूप छान आहे आणि इथं आपण आल्याच्यानंतर इथं बोलण्याची जी त्यांची जी म्हणजे पद्धत आहे ती खूप चांगली, समजून सांगण्याची पद्धत चांगली आहे. त्यानंतर आपण जे गोळ्या औषधं ज्यावेळेस आपण घेत असतो त्यावेळेस ते कंटिन्यू आपल्याला फॉलोअप घेत असतात, मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करत असतात.